हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 7वी कथा श्री गौरकिशोरदास शिरोमणी यांची आपण ऐकत आहोत. त्याचे 2 भाग आपण ऐकलेत, तिसरा भाग आता आपण ऐकूया. शिरोमणी महाशयांच्या बरोबर रस्त्यावरून चालणं फार मुश्किल असे, कारण रस्त्यात दिसणाऱ्या गाय, बैल, कुत्रं, मांजर, स्त्री पुरुष या सर्वांना भगवंताच्या मूर्ती समजून ते दंडवत घालत चालत असत. त्यांच्या स्वतःच्या चरणांना मात्र कुणी स्पर्श करू शकत नसे, कारण ते दुसरा कोणी आपल्याला नमस्कार करायच्या आधीच आपण त्याला नमस्कार करत आणि आता आपल्याला नमस्कार करून घेत नसत. एक दिवस श्री विजयकृष्ण गोस्वामी पाद यांचे शिष्य श्रीधर त्यांचे दर्शन करण्यासाठी गेले. त्यावेळेला शिरोमणी हे झोपलेले होते. त्यांना त्या अवस्थेमध्ये पाहून श्रीधर यांनी त्यांच्या चरणाच्या जवळ जाऊन नमस्कार केला. परंतु प्रणाम करून जेव्हा ते उभे राहिले तेव्हा त्यांना दिसलं की त्यांचे पाय आपोआप दुसरीकडे वळलेले आहेत. ते जिथं गेलेले होते पाय तिथे जाऊन दुरूनच त्यांनी पुन्हा नमस्कार केला तर ते पाय पुन्हा आणखीन दुसऱ्या एका बाजूला वळले. अशा प्रकारे 3 वेळा श्रीधर यांनी नमस्कार करायचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेला पाय बाजूला गेले आपोआप आणि त्यांना नमस्कार करता आला नाही. खरं तर त्यावेळेला शिरोमणी हे खरोखरीच झोपेमध्ये होते, परंतु स्वतःच्या बद्दल दैन्यभाव आणि दुसऱ्यांकडून नमस्कार करून घ्यायचा नाही हे त्यांच्या मनामध्ये इतकं रुजलेलं होतं की शरीरालाही त्याची सवय होती आणि झोपेमध्येही त्यांनी शरीराने ते पाळलं. शिरोमणी साहेब अशा पद्धतीने जेव्हा कुठल्या एखाद्या कार्यक्रमाला, कीर्तनाला जात त्यावेळेला त्यांना नेहमीच उशीर होई. उशीर झाल्यामुळं ते कीर्तनाच्या सभेमध्ये सगळ्यात पाठीमागच्या बाजूला जिथे जागा मिळेल तिथे बसत. त्यांना जर कुणी आग्रह केला की पुढे येऊन बसा तर ते म्हणत नको नको, पुढे जाऊन बसताना या कुणाला जर माझा पाय लागला तर माझा सर्वनाश होईल, त्यामुळे पाठीमागे बसून जे काय जेवढं ऐकायला मिळतंय तेवढं ऐकणं हेच माझ्यासाठी ठीक आहे.
वृंदावन इथं राहत असताना काही दिवसांनी शिरोमणीजी फारच आजारी झाले. त्यांना असं वाटू लागलं की आपला बहुतेक आता ह्या आजारात अंत होणार आहे. म्हणून त्यांनी मदन मोहन ठौर येथे राहणाऱ्या श्री नित्यानंददास बाबाजी यांच्याकडून वेश घेतला. वेश घेतल्यावर त्यांचं नाव श्री गौरकिशोर शिरोमणी असं ठेवण्यात आलं. काही दिवसांनी औषध पाणी केल्यावर ते बरे झाले. मग सिद्ध बलरामदास बाबाजी महाराजांच्या आज्ञेवरून शिरोमणी कुंज सोडून मदन मोहन ठौर येथे गुरुदेवांच्या निकट परंतु वेगळ्या कुटीमध्ये राहून भजन करू लागले. वेश ग्रहण करण्यापूर्वीच शिरोमणी महाशय हे महात्मा या रूपामध्ये प्रसिद्धी पावलेले होते. त्यामुळे त्यांनी नित्यानंददास बाबाजींच्याकडून अनुग्रह घेतला म्हटल्यावर गुरुदेवांची ख्याती खूप वाढली. लोक दुरून दुरून दर्शन करण्यासाठी येऊ लागले. त्यामुळे गुरुदेवांच्या भजनामध्ये विघ्न येऊ लागलं, भजन सलग होईना. हे पाहून शिरोमणी महाशय यांनी गुरुदेवांच्या सेवेचा भार स्वतःवरती घेतला. दर्शनार्थी किंवा आपले काही प्रश्न घेऊन येणारे जे लोक असत त्यांना शिरोमणी महाशय सांगत की संध्याकाळी 4:30च्या नंतर तुम्ही या, त्यावेळेला गुरुदेव पाठ संपवून आपल्या कुटीमधून बाहेर येतात आणि मग तेव्हा तुम्हाला दर्शन मिळेल. अशा प्रकारे गुरुदेवांची सेवा करू लागल्यामुळे त्यांचं एकांतामध्ये जाऊन भजन करणं हे होईच ना. याबद्दल जेव्हा कुणी त्यांना विचारी किंवा जेव्हा संसारी त्यागी भजनाबद्दल काही विचारी त्यावेळेला ते सांगत की आपल्याला भक्तांना नौबतखान्यातल्या कबुतराप्रमाणे भजन केलं पाहिजे. नौबतखान्यामध्ये कितीतरी काळ आवाज असतो वाद्यांचा, परंतु तरीही कबुतरं तिथून उडूनही जात नाहीत आणि आपला गुटुरगुचा आवाजही करणं सोडत नाही. अशा प्रकारे आपण पण सर्व परिस्थितीमध्ये आपलं भजन नेटाने केलं पाहिजे. त्यामध्ये येणाऱ्या ज्या काही बाधा असतील त्यांना परमेश्वरांनी पाठवलेल्या उपकाराच्या गोष्टी असं मानून त्याही मध्ये समाधान टिकवता आलं पाहिजे. शिरोमणी महाशयांनी वेश घेतल्यानंतर पंडित रामकृष्णदास बाबांनी सुद्धा श्री नित्यानंद दास बाबाजी यांच्याकडून दीक्षा घेतली. तेव्हा नित्यानंददास बाबाजी या रामकृष्णदास बाबाजींना म्हणाले की शिरोमणी तुझा आता गुरुबंधू झाला, परंतु तू त्याच्यामध्ये गुरुबुद्धीच ठेव आणि त्याप्रमाणेच त्याच्याशी वाग.
त्यावेळेला नित्यानंद दास बाबांच्या प्रमाणे अनेक साधुसंत महात्मे वृंदावनमध्ये होते. पंडित रामकृष्णदास बाबा, झाडू मंडल येथील श्री बलरामदास बाबाजी, शृंगारवट येथील श्री ब्रह्मानंद गोस्वामीपद, श्री नृसिंहानंद प्रभू, अद्वैत वंशाचे श्री राधिकानाथ गोस्वामी प्रभुपाद, श्री नीलमणी गोस्वामीपाद, श्री हरचंद्र गोस्वामीपाद, ताडास येथील श्री गंगा प्रसाद राय, श्री मदनमोहन मंदिरातले प्रसिद्ध कीर्तनिया श्री हाजरा महाशय आदी अनेक सुप्रसिद्ध साधू आणि वैष्णव भक्त त्यावेळेला वृंदावनामध्ये राहत होते. ते सर्वजण तिथे येणाऱ्या नवीन किंवा लहान साधकांच्या आचारावरती, व्यवहारावरती अगदी कडक निगराणी ठेवत असत. जर कोणा साधू वैष्णवाकडनं मर्यादेचं उल्लंघन झालं तर त्याला ते मार्गावर आणत, त्याला शासन करत. हे सगळेजण शिरोमणीजींबद्दल मनामध्ये अत्यंत श्रद्धा आणि सन्मानाची दृष्टी ठेवून होते. तरीसुद्धा एकदा असं झालं की हेमतपूरची राणी वृंदावन येथे आली होती. तिने शिरोमणीजींचा पाठ ऐकला आणि तिला त्या पाठ ऐकताना परमानंदाची प्राप्ती झाली. पाठ संपल्यानंतर तिने दक्षिणेच्या रूपामध्ये काही द्रव्य, फळ, फुलं, वस्त्र इत्यादी शिरोमणी यांच्याकडे पाठवलं. शिरोमणीजींनी अत्यंत सरळ भावांनी आणि राणीला वाईट वाटू नये म्हणून त्या सर्वाचा स्वीकार केला. ही गोष्ट वृंदावनच्या वैष्णवांना आवडली नाही आणि त्यांनी निर्भत्सना केली. शिरोमणी महाशयांना दुःख झालं. त्यांनी आपला दोष मान्य केला आणि आपल्याला याबद्दल सर्व साधू वैष्णवांनी दंड द्यावा अशी विनंती केली. वैष्णवांनी आदेश दिला की एका वर्षात तुम्ही वृंदावनामध्ये जितकी म्हणून मंदिरं आहेत त्या सर्वांमध्ये त्यांनी कुणीही न बोलवता सुद्धा भागवत पाठ करा. वृंदावनात त्यावेळेला 3000 मंदिरं होती. त्यामुळे एका वर्षात पाठ सगळीकडे करायचे म्हणजे शिरोमणीजींना 2-2, 3-3 किंवा त्याच्याही पेक्षा जास्त पाठ एका दिवसात करावे लागले. परंतु महाशयांनी, शिरोमणी महाशयांनी ह्या कठोर आदेशाचं पूर्णपणे पालन केलं आणि पुन्हा या सर्व वैष्णवांचं प्रेम मिळवलं. कारण वैष्णवांचा आणि साधू संतांचा संग याच्याशिवाय ते राहू शकत नसत आणि त्याच्याबद्दल त्यांना मनामध्ये अत्यंत आदर आणि प्रेम होता.
ताडासचे प्रधान जमीनदार राजर्षी वनमाली बाबू हे ब्राह्मधर्माची दीक्षा घेतलेले होते. शिरोमणी महाशय आणि श्रीपाद राधिकानाथ गोस्वामी यांच्या कृपेमुळे ते भक्तिपथावर आरूढ झाले होते आणि प्रगती करत होते. वृंदावन येथे राहून आपली कुलदेवता श्री राधा विनोदजी यांची ते अत्यंत मनापासून सेवा करत असत. त्यांचं हे प्रेम बघून शिरोमणी महाशय त्यांना प्रेमाने खूप गोष्टी सांगत. एकदा ते त्यांना म्हणाले, श्री वैष्णवांच्या सेवेशिवाय कृष्णप्रेमाच्या प्राप्तीचा दुसरा अन्य मार्ग नाही. परंतु वैष्णवांना उत्तम भोजन, द्रव्य, वस्त्र, मिष्टान्न हे देऊनच त्यांची सेवा होते असं नाही. कधीकधी तर अशा प्रकारची सेवा जर अनाठाई असेल तर ती अनर्थच घडवून आणते. त्यांचं अभिष्ट म्हणजे त्यांचं कल्याण हे आहे हरिकथा. हरिकथासाठी श्रीमद भागवतासारखे अनेक ग्रंथ या लोकांना लागतात. त्याच्या अनुशीलनाची व्यवस्था होणं आवश्यक आहे. तुम्हाला भगवंतांनी जी धनसंपत्ती दिलेली आहे त्याची सार्थकता ह्याच्यातच आहे की तुम्ही या सगळ्याची व्यवस्था करा. त्याशिवाय जे कोणी अंध, वृद्ध आणि रुग्ण असे भक्त, शिष्य, साधक असतील, ज्यांना मधुकरीला जाता येत नाही, त्यांच्या औषधाची, पथ्यपाण्याची आणि विश्रांतीची योग्य अशी व्यवस्था करून तुम्ही त्यांना भजनामध्ये सहाय्य करा. असं केलंच जर तुम्ही तर तुम्हाला आयुष्यभरासाठी नव्हे, कायमसाठीच परमेश्वराच्या प्रेमाची प्राप्ती होईल. त्यांची आज्ञा शिरोधार्य मानून वनमाली बाबू यांनी खूपसे वैष्णव ग्रंथ प्रकाशित केले, म्हणजे त्यांच्या प्रती ह्या सगळ्या लोकांना उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे आजसुद्धा वैष्णव समाज त्यांचे हे ऋण मानतो. त्यांच्या अध्ययनासाठी आणि अध्यापनासाठी त्यांनी एका विश्वविद्यालयाची स्थापना केली. तसंच वैष्णवांच्या सेवेसाठी त्यांनी रुग्णालयांचीही व्यवस्था केली. शिरोमणी महाशय कधीकधी आपल्या कुटीवरती वैष्णवांना भोजनासाठी आमंत्रित करत असत. एकदा त्यांनी असंच भोजनासाठी वैष्णवांना आमंत्रित केलेलं होतं. सर्वजण जेवायला बसायच्या तयारीत असताना वैष्णवांनी एक हरकत घेतली. त्यांच्यापैकी एक जो वैष्णव होता त्याच्या हातून काहीतरी घृणित असं कार्य घडलेलं होतं. त्यामुळं त्याच्याबरोबर पंक्तीत जेवायला बसायला वैष्णवांनी नकार दिला. याचं अर्थातच त्या वैष्णवाला वाईट वाटलं, त्याला लाज वाटली. शिरोमणीजींनी हात जोडून या सर्व वैष्णवांना विनंती केली, हे पहा, मला मान्य आहे की यांच्याकडून काहीतरी अपराध घडलेला आहे, परंतु आपण ह्यांना एवढी कठोर शिक्षा देऊ नका. माझ्या हातून सुद्धा माझ्या जीवनामध्ये कितीतरी अपराध झालेले आहेत, परंतु आपण त्याबद्दल मला काही म्हणत नाही. आणि मग ह्याच्यानंतर आपल्या हातून झालेल्या चुका सगळ्या त्यांनी निष्कपट भावाने सर्वांना ऐकविल्या. त्यांचा हा निष्कपट भाव बघून, त्यांचं हे साधू संतांवरचं प्रेम बघून सर्व वैष्णवांनी आपली हरकत मागे घेतली. आणि ह्या घटनेमुळे तो वैष्णव जो होता त्यांनी पुन्हा कधीही असं आचरण केलं नाही आणि त्याची साधनेमध्ये प्रगती झाली. शिरोमणी महाशयांच्या हृदयामध्ये भगवत प्रेम, गौर प्रेम हे इतकं भरलेलं होतं की जरासा धक्का लागला तरीसुद्धा डोळ्यामधून ते अश्रूच्या रूपाने सांडू लागे. एकदा एका वैष्णवाने त्यांना विचारलं की भक्तिलाभ करण्याचा काय उपाय आहे? त्याच्या उत्तरामध्ये ते काही सांगणार एवढ्यात भक्तिप्रेमाने त्यांचं स्वतःचं हृदय भरून आलं. डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले आणि कंठ रुद्ध झाला आणि त्यांना बोलता येईना. थोडा वेळ थांबल्यानंतर ते म्हणाले की श्री गौरांग प्रभूंच्या चरणांचा आश्रय घेण्याच्या व्यतिरिक्त भक्तिलाभ करण्याचा दुसरा कोणताही उपाय नाही. ह्या कलियुगामध्ये श्री गौरांगांची भक्ती हे एकमात्र प्रेम मिळवण्यासाठीचं साधन आहे. त्यांचा चरणांचा आश्रय करा, मग भक्तीचा अभाव दूर होईल. शिरोमणी महाशय हे सदाच आपल्या भावसमुद्रामध्ये स्वच्छंद डुंबत असत. थोडासं उद्दीपन मिळालं की त्यांना गहरं ध्यान लागत असे. एकदा एक नर्तकी रस्त्यावरून चाललेली होती आणि तिला पाहताच त्यांना गौरांग प्रभूंच्या नर्तनाची आणि कीर्तनाची आठवण झाली आणि ते भावाविष्ट होऊन मूर्छित होऊन खाली पडले. संसारिक बंधनांपेक्षा आपल्यालाही हा अनुभव आहे की आध्यात्मिक संबंध जे असतात ते जास्त दृढतर असतात आणि त्यात शिरोमणीजींना तर सत्संग आणि साधूंचा सहवास अत्यंत प्रिय होता. एकदा रात्रीच्या समयाला नवद्वीप येथील श्री चैतन्यदास बाबाजी त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि ते म्हणाले, शिरोमणी मैं आया. त्यावरून बाबांना समजलं की बाबा देह सोडून गेलेले आहेत आणि त्यांना फार मोठा धक्का बसला. त्यानंतर काही थोड्याच दिवसांनी श्री राधिका प्रसाद गोस्वामी हे गौडमंडल येथे निघाले. त्यांना सोडायला शिरोमणी महाशय वनमाली बाबू आणि इतरांना घेऊन मथुरा स्टेशनवरती त्यांना पोहोचवण्यासाठी आले. ते गाडीमध्ये बसले, गाडी सुटली आणि गाडीने जशी शिट्टी मारून ती सुरू झाली तसं दुःखाने रडत रडत शिरोमणी महाशय प्लॅटफॉर्मवरतीच पडले.
कदाचित श्री चैतन्यदास बाबा आणि श्री राधिकानाथ गोस्वामी प्रभू यांचा वियोग शिरोमणी महाशयांना असह्य झाला, म्हणूनच की काय या घटनेच्या नंतर 4-5 दिवसात सन 1890मध्ये त्यांनी ह्या संसाराला सोडलं, हा देह सोडला आणि त्यांचे पंचप्राण कायमसाठी कृष्णधामाला निघून गेले. अशा प्रकारे ह्या शिरोमणी यांनी कायमच साधू संतांच्यावरती अत्यंत प्रेम केलं आणि सर्वाभूती परमेश्वर पाहून सर्वांवरही प्रेम केलं. आपल्या सर्वांनाही अशा पद्धतीने सर्वांशी प्रेमाने वागण्या शक्य व्हावं हीच त्या कृष्णाच्या चरणी प्रार्थना. हरिओम.